नमस्कार, माझं नाव दीपक अरुण कोकाटे, राहणार खडांगळी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आम्ही या प्लॉटला LaNevoचा स्प्रे टाकला आहे 250 ml एक एकरासाठी. एकदम छान रिझल्ट आला आहे आणि कोणत्याही प्रकारचा तुटा, नागाळी आणि जे नवीन आलं आहे जे व्हायरससारखं पानं गोळा व्हायसारखं, त्याचा पण कुठलाही अटॅक नाही आहे. एकदम फ्रेश आहे झाडं. शेजारी दुसरे प्लॉट आहे, त्यांना पानं गोळा व्हायचं प्रमाण आहे आणि नागाळी, तुटा त्यांचा प्रादुर्भाव जास्त दिसतोय. तर आपण याला मारून आता 10 दिवस झाले, कोणत्याही प्रकारचा कुठलाही कोणत्याच किडींचा अटॅक नाही आहे. पांढरी माशी म्हणा, तुडतुडे, कुठलाही अटॅक नाही आहे. एकदम फ्रेश आहे झाडं. आणि अजूनही बी 8-10 दिवस कोणत्याही औषधाची गरज नाही आहे बुरशीनाशक सोडून. एकदम बेस्ट रिझल्ट आहे. तर आम्ही एकदम समाधानी आहे वापरून, कुठल्याही प्रकारचं काहीच प्रॉब्लेम नाही. नमस्कार.